तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीनसह अन्य पिकांवरील वायदे बाजारातील बंदी उठवा, खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेत मागणी. एन सी डी एक्सच्या माध्यमातून सोयाबीन व इतर पिकांच्या वायदे बाजारात होणाऱ्या खरेदी विक्रीला केंद्र सरकारने नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये आणलेल्या बंदीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी ही बंदी तात्काळ उठवणे गरजेचे आहे, अशी मागणी खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी लोकसभेत केली. वळवाचा चोवीस जिल्ह्यांना फटका, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. नुकसान भरपाईसाठी लवकरच निर्णय, तीस हजार एकरवरील पिके जमीनदोस्त. शेतकऱ्यांचे पांढरे सोने अजूनही घरातच पडून, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा, साडेसहा हजारांचा भाव. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक वाढताच गडगडले भाव, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, दहा ते पंधरा रुपयांचा दर. कर्जमाफी मिळाल्यावर पैशांची शेतीमध्ये गुंतवणूक करता का? कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सवालाने शेतकरी संतप्त. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा शेतकऱ्यांबद्दलच्या वक्तव्यावरून काही महिन्यांपूर्वी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले. कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाचे काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल त्यांनी शेतकऱ्यांना केल्याने पुन्हा संताप निर्माण झालेला आहे. धुळे जिल्ह्यात गारपीट पावसाचा तडाखा, तीन हजार पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित. तालुक्यात सर्वाधिक नुकसान, कृषी व महसूल विभागातर्फे नुकसानीचे पंचनामे. धुळा तालुक्यात सर्वात जास्त तर साक्रीमध्ये सर्वात कमी नुकसान. कळमन्यात वाढली तुरीची आवक, बाजारात गव्हाचीही आवक सुरू, एकाहत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलोचा भाव. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेस प्रारंभ, लाखावर उत्पन्न असणाऱ्यांच्या पिवळ्या केशरी शिधापत्रिका रद्द होणार, मोहिमेसंदर्भात क्षेत्रीय कार्यालयांना सूचना. गांजाच्या शेतीची परवानगी द्या, कर्जमाफीवरून कृषी मंत्री मान माणिकराव कोकाटेंना घरचा आहेर. अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि त्यातच राज्य शासनाने आता कर्जमाफीवरून सरसरळ सरळ हात वर केलेत. त्यामुळे कर्जबाजारी झाल्याने मेटाकुटीस आलेल्या सिन्नर तालुक्यामधील शेतकऱ्यांना शासनाने गांजाची शेती करण्याची परवानगी द्यावी, त्यातून चांगले उत्पादन काढून शासन नियमाप्रमाणे गांजाची शेती करून योग्य किमतीत त्याची विक्री करू आणि आर्थिक अडचणीतून मार्ग काढू, अशी अजब परवानगी सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळीच्या नुकसानीचे पंचनामे करा, सर्व पीडित शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी.
राज्य शासनाकडून विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी जमा, मित्रचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी रक्कम केंद्र शासनाच्या भारतीय कृषी विमा कंपनीकडे जमा करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या अधीनस्थ असलेल्या पीक विमा कंपनीकडून ही रक्कम आजपासून दोन दिवसात संबंधित जिल्ह्याच्या विमा कंपन्यांना वितरित केली जाईल आणि त्यानंतर लागलीच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. फळे फुले मधापासूनच्या वाईनलाही आता परतावा, शासन निर्णय, वाईन उद्योगाला मिळणार प्रोत्साहन. काटवण भागात एक हजार एकशे ऐंशी हेक्टर पिकांचे नुकसान, शिक्षण मंत्री दादा भुसे बांधावर, शेतकरी आर्थिक संकटात. कर्जमाफीबाबत सरकारकडून फसवणूक, सरकारवर गुन्हा दाखल करण्यासाठी बुलढाणा पोलीस स्टेशनमध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या. सत्ता हातात मिळाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकत नाही असे वक्तव्य करत कर्ज भरायला सांगितले. त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झालेत. अवकाळी पावसाचा पिकांना फटका, नाशिक, बुलढाणा आणि अहिल्यानगरमध्ये मोठे नुकसान, वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. शेतकऱ्यांना लवकरच अवकाळीची मदत, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची ग्वाही. राज्यात गारपीट व पावसाने पंचवीस हजार हेक्टरवर नुकसान. अलमट्टीच्या उंचीवर पंधरवड्यामध्ये बैठक, लाभार्थी राज्यांच्या प्रतिनिधींशी चर्चा करणार. केंद्र सरकारचे कर्नाटकला आश्वासन, उपमुख्यमंत्री शिवकुमार व केंद्रीय जलमंत्री सी आर पाटील यांच्यामध्ये चर्चा. निर्यातीच्या केळीला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर, खानदेशातून परदेशामध्ये रोज पंधरा कंटेनर निर्यात. नागभीड तालुक्यात चालू पीक कर्जाची नव्वद टक्के तर थकीत पीक कर्जाची दोन टक्के वसुली. शेतकऱ्यांना होती कर्जमाफीची प्रतीक्षा, थकीत पीक कर्ज डोक्यावरच. वर्धा जिल्ह्याकरता खरीपासाठी एकोणसाठ एकोणसत्तर हजार क्विंटल बियाण्यांची गरज, कृषी विभागाकडून हंगामाचे नियोजन. अवकाळी पावसाचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहाशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ हेक्टरला बसला फटका, शासकीय पाहणातील प्राथमिक माहिती. अद्रक लावणाऱ्याचे डोळे कोण पुसणार, लाख रुपयांचा खर्च, हातात मात्र पन्नास हजार. सडीमुळे यंदा अल्प नफा, जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा वाढतोय कल. देसाईगंज आरमोरीत लागवड जास्त. सांगा साहेब, शेतकऱ्याने जगायचं कसं? वीस किलोच्या एका क्रेटला मिळतोय तीस ते सत्तर रुपयांचा मातीमोल बाजारभाव. टोमॅटोचे भाव गडगडल्याने शेतकरी हवालदिल. ओतूर भागातील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान, भांडवलही गेले पाण्यात, उत्पादन खर्चही निघेना. खर्चाच्या तुलनेत कवडी मोलाची किंमत मिळत असल्याने टोमॅटो उत्पादकांनी टोमॅटोच्या बागा सोडून दिल्या.
लातूर जिल्ह्यात अवकाळीने नुकसान, सहकार मंत्री बांधावर, फळबागांना फटका, नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना. आता शेतकऱ्यांना वाळू, मुरूम, माती आणि दगड मिळणार मोफत, महसूल व वन विभागाचा निर्णय. घरकुल लाभार्थ्यांना घ्यावे लागणार झिरो रॉयल्टीचे प्रमाणपत्र. कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभे करणार. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मोठे आंदोलन उभारण्याची घोषणा केली. प्रत्येक रुग्णालयात आरोग्य दूत नेमणार, राज्यमंत्री मिसाळ यांची माहिती. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणानंतर निर्णय, कामकाजावर लक्ष ठेवणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे बेचाळीस हेक्टर पिकांचे नुकसान. गुरुवारच्या अवकाळीने चार चार हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना आर्थिक फटका. कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांची दिशाभूल, शेतमालाचे भाव आधारभूत किमतीपेक्षा कमी, शेतकरी संघटनेचा आरोप. द्राक्ष पंढरी नाशिकमधून चाळीस हजार टनांनी निर्यात कमी. ग्रेपनेट प्रणालीत बागा व क्षेत्र वाढूनही निर्यातीला फटका. महावितरणकडे वीज जोडणीसाठी अर्ज, दोन वर्षांपासून शेतकरी मारतायत हेलपाटे. शेतकऱ्यांमध्ये संताप, वीज जोडणी देण्यास महावितरणचा नकार, सौरपंपासाठी केला जातोय आग्रह, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी कृषी मंत्री कोकाटेंनी बळीराजालाच ऐकवलं. दिलेल्या पैशांनी तुम्ही पोरांचे साखरपुडा अन लग्न लावतायत, व्हिडिओ व्हायरल. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीच्या आवकेत चार पॉईंट बावीस लाख क्विंटलची घट. वर्षात राजापुरी हळदीची साडेसात लाख क्विंटल आवक, वीस वर्षात क्विंटलला सोळा हजारांवर उच्चांकी दर. जखमेवर मीठ, सोयाबीनचा दर वाढेना, हमी भावापेक्षाही कमी, घरात ठेवूनही होईना फायदा. गतवर्षी शहाण्णव हजार सहासष्ट हेक्टरवर पेरणी. मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, अपघातात आठ जणांचा मृत्यू, सात मृतदेह विहिरीतून बाहेर काढले, प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने पारोळा तालुक्यात एक हजार नऊशे पंचवीस हेक्टर पिकांचे नुकसान. तामसवाडी, करमाडसह परिसरात पिके आडवी. आमदारांनी केली पाहणी, नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. हरभऱ्याला बाजारभावापेक्षा केवळ दोनशे रुपये जास्त हमीभाव. पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार नाफेडतर्फे नोंदणी. जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात एकूण बत्तीस खरेदी केंद्र. शेतकऱ्यांचा माल पावसात भिजला, हळदीच्या दरात सातशेची तफावत. रिसोडच्या बाजार समितीमधील चित्र, हळद उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केला रोष. मालेगाव बाजारात चिंचेच्या गोणीला साडेतीनशे ते सातशे रुपयांचा दर, मुंबईमध्ये ऐंशी रुपये किलो दराने विक्री.
शासनाने शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळावा. देवळा येथे पीक विम्यासह कर्जमाफीसाठी मनसेचे आंदोलन. मनोज कुमार यांच्या अंत्यविधीसाठी शिर्डीतून पाठवली साईंची शाल, हार आणि चंदनाचे लाकूड. मनोज कुमार यांचे शिर्डीकरांशी होते जिव्हाळ्याचे संबंध. साई संस्थान व शिर्डी ग्रामस्थांकडून वाहिली श्रद्धांजली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.